पाहिजे ना.
मम्मी.
बोल ना ग बाई.
काय बनवते आज?
आज बने त्या पप्पानी गावठी कोंबडा आणली. एक उकडू घातलं. आज उकडून भाजी बनवणार आहे मस्त पैकी.
तुम्ही भांडेच लावले नाही आज.
कशाचे?
मिक्सर बघतो मी तिकडे मिक्सर.
तिकडं असतं ना भाजी. झाकण असेल त्याच्यात. रात्री घाशी घेत तर लावलेच नाही त्याला.
मी बघत होतो.
मसाला भाजून घेतलाय, कोथिंबीर साफ करते, वाटून आणते आणि बनवते थोडंसं. धने तर अद्रक आहे, खोबरं आहे आणि चुलीवर कसा कांदा भाजी ते तसा भाजून घेतलाय मी आज.
याच्यात करते बारीक का त्याच्यात?
याच्यातच करते.
त्याच्यात?
याच्यात थोडं आहे. ते मोठं कसं करते. तुम्हाला चटणी बिटणी बनायची का?
नाही नाही, चटणी नाही बनायची. आता भाकरी बघा ना किती भारी झाल्यात मातीच्या तव्यावरच्या.
हा, मस्त.
एकदम मस्त छान भाकरी येतात.
पवार साहेब, मातीच्या तव्यावरच्या भाकरी आवडतात.
हे बघा. आम्ही मातीचा तवा आणलेला आहे. एक डझन आणले होते मी खटीच. अशा भाकरी बनतात तर भारी आहे. तोंडाला पाणी आलं माझ्या. हे काय मोडलं कशाचे?
ते लोखंडाच्या तव्याची मूठ मोडली.
कुठे आहे तवा?
स्नेहा दिदी कोण.
आणि ती बनवून आणतो त्याचं लोहार पण लगेच बनवून भेटते. तवा कुठे येतो?
ते तवा तवा बी याच्यात आहे. थांबा आता मी नंतर भांड्या लावल्या मग बघा.
अच्छा, ते भांडी लांब करतो.
हा. नंतर हे करा मग. चला आता मसाला वाटून आणते.
बघ बीट काल नाहीच खाल्लं, डब्यात टाकला तुम्ही खाऊन घेतला.
ते स्नेहा दिदीच्या वाट्याचं होतं, तिनेच नाही खाल्लं. ती खातच नाही, बीट नाही खात, काकडी नाही खात, काय नाही खात ती. नुसती हवा पिती. खोबरं बी आज गॅस चुलीवर भाजल्यावर भाजले गॅसवर मस्त पैकी.
हे बघा, माझ्या मुलांना नारळ आणलं तर आम्ही खोबरं बनवतो त्याचं आता.
तुकडे नका करू असे, आलं आलं लगेचच काढा.
तुकडे नाही करीत, अख्खे अख्खेच काढतो सीता.
दादा साहेब गेलता बाहेर, त्याने आणले होते ते.
ओले नारळ होते, त्याला फोडून उन्हात ठेवले आणि त्याचे सुक्क खोबरं केलं आता.
हा, त्याचं खोबरं तयार करतो.
पाणी बी एक भोगुलभर पाणी निघलं होतं, नारळ फोडले तर मस्त बाई पिलो चांगलं थंडगार. बघ आता मसाला वाटून आणलाय मस्त पैकी आणि चिकन पण उकडले आता. तुला ठेवू का कधी ते उकड काढून थोडीशी?
नको.
हा ना.
बघूयात, काढून घेते आणि याच्यातच फोडणी देणार आहे बघूयात. थोडीशी पप्पा पुरती काढून ठेवली. तुम्हाला खायची तर खा, दोघांना, नाही तर भाजीतलं खा. अगो, लक्षच राहत नाही बाई गरम. माझा अंगापुरतच रस्सा बनवणार आहे, जास्त खळगुट नाही बनवणार. खळगुट, माशाचा खळगुट, मटणाचा खळगुट, चिकनचा खळगुट. पहिले लोक खळगुट बोलायचे, आता म्हणजे रस्सा. तेल गरम झालंय, आता लसूण ते टाकून घेते. लसणाची फोडणी देणार आहे. लसूण लाल झालाय, कोथिंबीर टाकून देते. एक चमच हळद टाकते, तिखट टाकते 3 चमच, बारकाले चमचेत ना. आणि गरम मसाला टाकते 1 चमच, धना पावडर टाकते 2 चमच आणि थोडासा कांदा लसूण मसाला आहे तो टाकते थोडा. मिरची पावडर तेलातच हे करून घ्यायची, तरी मग भाजीला कलर येतो मस्त लाल जरी. आता हे वाटल्याला मसाला टाकते. तेलात मिरची पावडर टाकल्या मस्त कलर येतो मग लाल. थोडासा मसाला परतून देते आणि मग चिकन टाकते. आता उकडीला ती मीठ टाकलं होतं, आता थोडंसंच मीठ टाकी दे. मसाला परतला, आता चिकन टाकून दे. किती रस्सा करू ग तिथे?
बघ तुझ्या हिशोबाने.
आज आपण तिघच खायला, इशाका गेली गावाला. बस का?
भातासंग लागत तुम्हाला मग.
माझा फोन गेले होते झाला परत फोन घेऊन आला परत.
हे परत देऊ का?
नाही, मग इथे.
कांदा भाजलेला इथे.
बरं. थोडं थोडं काय.
मला भाकर द्या. हा.
सकाळची सोय होती नसतं, संध्याकाळी जेवायची सोय होती, खावं लागते इकडे तिकडे बघत. घेतलं.
तुला ती पहिले का? बघ. आज जरा घटच झाली भाजी आहे ना, पातळ पाहिजे होती.
थोडी पातळ ठेवली का मग घातली तिकडं.
मला सुक्क करायचं होतं पण मग भाकरी सोबत खायला राहत नाही.
पिलान बदल. या आयच्या किडे डोकं खराब केलं माझं.
गं बसावा.
थोडं खायला लागतं काय
अहो ते वरडत आहे, मग काय करता त्याला?
याच्यात बी आवाज येतो समजा त्यामध्ये.
व्हिडिओ चालू आहे.
हा.
ते भाकर बी खात नाही का ते खात का नुसतं ओरडत आहे. आता तुम्हाला डोकं तुमचं खराब होतं, मग आता त्याचा काय तोंड बांधिता वय त्याचं ओरडत आहे तर.
दादा काय करू लागला?
दादा काहीच नाही खाल्लं.